हे बिडकर जरा एका बाजूला बस. कुस्तीची सलामी झाली ती विलास दादांच्या शुभ हस्ते. मगाशी सांगितलं शून्यातनं विश्व निर्माण करणारा पैलवान. आणि मी म्हटलो रासाईच्या पुढंच मैदान चालू होतं आणि म्हटलो या गरीब घराण्यातल्या पैलवानला आधार पाहिजे. आणि विलास पाटलांनी महिन्याला 1000 रुपये त्यावेळेला जाहीर केलं. दुसऱ्या वर्षी मी जरासं मागितलं, महिन्याला 2000 जाहीर केलं. पहिले 1000 दिले, मग जरासं पुढे गेल्यानंतर 2000 दिले आणि आता त्याच्यामध्ये वाढ 1000 3000. खा काय काय खायला ते, पण पहिलवान हो गगनबावड्याचा. उद्देश काय तर आमच्या गगनबावड्यातलं एक पोरग लढलं पाहिजे असं प्रामाणिक मत असणारे विलास पाटील. मी बऱ्याच ठिकाणी विलासने या बँकिंग क्षेत्रामध्ये काम करत असताना गुत्ता क्षेत्रात असतील, शर्यतीच्या क्षेत्रामध्ये अनेक वेळा त्यांना ज्याची विनंती केली ती तिने मान्य केली. अनेक बैलवाल्याला, गुत्तवाल्याला, सुरेश पाटलासारख्या कोदाच्या जखमी होता सुरेश पाटील एक वेळा 35,000 रुपये खर्च होता, विलास पाटलांनी तो पेलला. अशी दानत असणारे आजच्या मैदानाचे प्रमुख अतिथी विलास पाटील साहेब.
अतुल मगदूमची बॅग कोणतरी घेतली जर पुकार द्यायला.
अरे अतुल मुग्धूंची बॅग कुणी घेतली आहे बघा.
द्या तू.